शेल्लानगरीमध्ये या काही कार्यकाळामध्ये यांच्या कमीत कमी दोनशे ते तीन वर्ष तीनशे वर्ष झाला एक रोड होता. ते रोड पूर्ण अतिक्रमण मुक्त करून दिल्यामुळे शेल्लानगरीतर्फे हे सत्कार होणार आहे. पहिला सत्कार शेल्लानगरीतर्फे आहे व सरपंच समितीतर्फे आहे. सरपंचांनी पुढे यावा समजली.
कार्यक्रमाचे
थोडं थोडं माहिती सरका, थोडं माहिती सरका.
कृपया आपण स्थानापन्न व्हावं. यापुढे व्यासपीठावर जाऊन कोणीही सत्कार करू नये ही नम्र विनंती. आपण आतमध्ये बसून घ्यायचं आहे. सभागृहात जी मंडळी उभी आहे त्यांनीही बसून घ्यायचं आहे. आपल्याला एका सुंदर अशा कार्यक्रमाचा अनुभव
देऊन व श्रीफळ देऊन त्यांचा यथोचित सत्कार करावा. खाली आपण हा अतिशय हृदय असा सोहळा आपण या ठिकाणी संपन्न करणार आहोत. या व्यास उदगीर सारख्या ऐतिहासिक नगरीमध्ये येणारे सर्व अधिकारी उदगीरच्या मातीत मिसळून जातात व इथलेच होऊन जातात असे अल्पावधीतच लोक अधिकारी यांचा सत्कार करण्यासाठी शाल श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करतील. निवडणूक उपस्थित असलेले श्री रामेश्वरजी गोरे साहेब यांच्या निरोप समारंभासाठी प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित असलेले दिलीपजी भागवत साहेब अतिशय शिस्तप्रिय व उदगीरच्या प्रशासकीय सोयीसुविधा देत त्याचबरोबर सर्वांना सुरक्षित आयुष्य देणारे माननीय श्री व एक शिक्षक ते एक प्रशासकीय अधिकारी असा त्यांचा हा प्रवास. जळकोट येथे तहसीलदार म्हणून त्या कार्यरत आहेत.
जळकोट तालुक्याच्या तहसीलदार मॅडम श्रीमती सुरेखा, पोलीस निरीक्षक माननीय अरविंदजी परवार साहेब, दोन्ही सत्कार मूर्ती.
सारथी ज्यांना वाट सापडत नाही आणि ज्यांचे सोबती हरवलेले आहेत त्या सर्वांचा सोबती झालेले माननीय नायब तहसीलदार रामेश्वरजी गोरे साहेबांचा आपणा सर्व उदगीरकरांच्या तहसीलदार, सर्व मंडळाधिकारी, सर्व तलाठी, सर्व पेशकार, महसूल सहाय्यक.
फोरमन, चालक, ऑपरेटर, महसूल विभागातील सर्व कर्मचाऱ्यांच्या वतीनं हा भव्य असा सत्कार सोहळा होत आहे. आपल्या सर्वांना विनंती की आपण टाळ्यांच्या गजरात माननीय गोरे साहेबांचा हा सत्कार कौतुक आहे. गोरे साहेबांचा माणसाच्या वतीनं हा गौरव होतो आहे. खरं तर माणसानं काय कमवलं हे जर म्हटलं तर माणसानं प्रेम कमवलं असं म्हटलं जातं आणि त्या प्रेमाचं एक प्रतिबिंब माननीय गोरे साहेबांचा हा भव्य दिव्य असा सत्कार, पांडुरंगाची प्रतिमा सोबत रखुमाई आणि गोरे साहेबांचा हा भावपूर्ण असा सत्कार आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये इथे संपन्न होत आहे. आमच्या शुभेच्छा आहेत. आपल्या सर्व मनीषा पूर्ण होत आणि आपण पुन्हा पुन्हा आमच्या संपर्कात असावं. आपल्याला महसूल खात्यात पुन्हा एकदा प्रार्थना करतो. सन्माननीय गोरे साहेबांचा हा भव्य दिव्य असा सत्कार महसूल विभागाच्या वतीनं.
अनुभव देणारे व्यक्तिमत्व म्हणजे माननीय रामेश्वरजी गोरे साहेब. यानंतर दुसरं कार्यालय उपविभाग
मंडळाधिकारी पंडितराव जाधव हे करीत आहेत. खूप खूप स्वागत आहे आपलं साहेब उदगीर तालुक्यामध्ये.
सोहळा आहे. मागील साडेतीन वर्षाची कारकीर्द, कोरोनासारख्या भयंकर अंधकारमय काळात गोरे साहेब प्रशासकीय अधिकारी म्हणून या ठिकाणी रुजू झाले आणि या भयंकर.
माजी उपनगराध्यक्ष सुधीरभाऊ भोसले आणि माजी नगरसेवक सचिनजी हुडे उद्योजक हे.